तुम्हाला PM आवास योजनेअंतर्गत जर घर पाहिजे असेल, म्हणजेच तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2025 मध्ये जर घर पाहिजे असेल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आहे. ती अपडेट आपण इथे जाणून घेणार आहोत. तुमचं जर घर कच्चं असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे बघूयात. अपडेटमध्ये बघा, PM आवास योजनेअंतर्गत 20 लाख घरे ही मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला 2025 मध्ये 20 लाख घरे PM आवास योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत. तर ती कोणासाठी राहणार आहेत बघा, जे ग्रामीण भागातील नागरिक आहेत त्यांना ही घरे मिळणार आहेत. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण जी आहे त्यामध्ये तुम्हाला ही 20 लाख घरे मिळणार आहेत. फक्त तुमचं घर हे कच्चे असणं गरजेचे आहे. व तसेच जे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी देखील आहेत त्यांना देखील या घरकुल योजनेचा लाभ हा मिळणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत असतील तर तुम्ही घरकुल योजनेला देखील अर्ज करू शकता व या 20 लाख घरांमध्ये तुम्ही देखील एक घर हे मिळवू शकता. तसेच अजून देखील या अटींमध्ये काही बदल झालेले आहेत. तुम्हाला जर ते जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच तुम्हाला पुढील माहितीसाठी, पुढील अपडेटसाठी नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. तसेच तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता.